मित्र हो, बॉलिवूडचा बादशाह म्हणून शाहरुख खान याला ओळखलं जातं. त्याची पत्नी गौरी खान. कालच म्हणजे 25 ऑक्टोबर रोजी त्यांच्या लग्नाचा 34वा वाढदिवस साजरा झाला. बॉलिवूडमधल्या सुंदर जोडप्यामधलं हे एक जोडपं शाहरुख आणि गौरी. शाहरुख खान आणि गौरी यांच्यातली लव्ह स्टोरी अगदी एखाद्या चित्रपटात शोभावी किंवा चित्रपटात असावी एखादी गोष्ट अशीच आहे. बहुतेक प्रेमकथा या बिकट रस्त्यावरूनच प्रवास करीत असतात. शाहरुख आणि गौरी यांचं प्रेम दिल्लीच्या रस्त्यावरून सुरू झालं. कुटुंबाचा विरोध, समाजाची बंधनं, धार्मिक मतभेद अशा अडथळ्याचे डोंगर म्हणजे खरं तर आडवे येणारे डोंगर त्यांच्या प्रेमकथेतही आले. अडथळ्यांच्या सगळ्या शर्यती पार पडल्यानंतर त्यांचं लग्नही झालं. 3 मुलासोबत हे कुटुंब आज आनंदी जीवन जगत आहे. आपण जरा 40 वर्ष पाठीमागे जाऊया. वर्ष होतं 1984. दिल्लीच्या पंचशील क्लबमध्ये एक पार्टी सुरू होती. या पार्टीत अवघ्या 14 वर्षाची एक मुलगी तिच्या मैत्रिणीसोबत नाचत होती. शाहरुख खान याची नजर नेमकी तिच्यावर खिळली. त्याला ती आवडली. त्यावेळी त्याचं वय होतं अवघं 19 वर्षाचं. तो फक्त तिच्याकडे पाहत राहिला. तिचंच नाव गौरी. पाहता क्षणीच शाहरुखच्या काळजात जाऊन ती बसली होती, पण तरी सुद्धा त्याचा लाजाळूपणा अडथळा ठरला. तो तिच्याशी काही बोलला नाही, पण तिला भेटायचंच असा निश्चय त्यांनी मनोमन केला. गौरी ज्या पार्टीला जाऊ शकते त्या पार्टीला शाहरुख हजर राहू लागला आणि एके दिवशी धाडस करून तो गौरीशी बोलला. त्याला गौरीच्या घरचा फोन नंबर आता मिळाला. त्यावेळी मोबाईल नव्हता की संपर्काचं अन्य कुठलं साधनही उपलब्ध नव्हतं. शाहरुखनं आपल्या मित्राला गौरीच्या घरी फोन करायला सांगितला. शाहीन नावाची एक मैत्रीण बोलते असा आभास निर्माण करीत शाहरुखच्या मित्रानं तिला फोन केला. फोन मात्र घरातल्या दुसऱ्याच कोणीतरी उचलला. पण शाहीन हे नाव ऐकताच गौरीच्या लक्षात आलं की तो शाहरुखच आहे. आणि मग सुरू झालं दोघातलं तासनतास चालणारं संभाषण, नंतर गाठीभेटी आणि त्यानंतर फिरणं. एके दिवशी शाहरुख खान गौरीला तिच्या घरी सोडलं आणि गाडीतून उतरताच शाहरुख म्हणाला, गौरी, मी तुझ्याशी लग्न करेन. गौरी दचकली, पण गौरीचं उत्तर येण्याआधीच तो तिथून निघून सुद्धा गेला. पण इथंच ठरलं त्यांच्या प्रेमातलं महत्वाचं वळण. शाहरुखला वाटायचं ही गौरी फक्त आपली आहे. तो तिच्यावर आपली मालकी सुद्धा दाखवू लागला आणि त्याच मालकी हक्काच्या भावनेनं गौरीला त्रास देखील देऊ लागला. आणि मग एके दिवशी त्याला काहीही न सांगता गौरी दिल्लीवरून अचानकपणे मुंबईला निघून गेली. शाहरुख अस्वस्थ झाला, वेडापिसा झाला.
त्यानं तिचा शोध सुरू केला. अनेक दिवस तो शोधत राहिला, ती काही सापडली नाही. पण अखेर एक दिवस ती त्याला अक्सा बीचवर सापडली. गौरीनं त्याला जेव्हा पाहिलं तेव्हा त्याला अक्षरशः रडू कोसळलं आणि मग त्यांच्यातलं हे नातं अधिक घट्ट झालं. पण पुढे उभा राहिला धार्मिक मतभेदाचा सर्वात मोठा अडथळा. गौरीच्या कुटुंबाला हे नातं मान्य नव्हतं. शाहरुख खचला नाही, गौरीच्या कुटुंबाचं मन वळवण्याचा प्रयत्न त्यानं अखंड सुरू ठेवला. अखेर एक दिवस तो जिंकला. 25 ऑक्टोबर 1991 गौरीशी त्यानं लग्न केलं आणि तिचं नाव आयशा असं ठेवलं. हे जोडपं आज बॉलिवूडमधल्या सगळ्यात स्थिर आणि प्रेमळ जोडप्यातलं एक मानलं जातं. जेव्हा प्रेम खरं असतं ना, तेव्हा धर्म, समाज असले कसलेही अडथळे सहजपणे पार करता येतात, हेच या लव्ह स्टोरीनं दाखवून दिलं. अगदी एखाद्या चित्रपटाची प्रेमकथा असावी अशीच ही लव्ह स्टोरी. मित्र, अशाच पद्धतीचे किस्से जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब कराल ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.